लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, घडलेल्या प्रकारामुळे अन्वी खूप चिडलेली असते आणि ती रागातच राणीकडे बघत म्हणते की काही लोकांना सिम्माच्या लग्नाची एवढी घाई झाली होती की त्यांनी त्या फ्रॉड विशालची नीट चौकशीसुद्धा केली नाही. आणि त्यावर राणी म्हणते की अन्वी, हे सगळं तू माझ्याकडे बघून का बोलतीये? मी त्या विशालची चौकशी केली होती, पण तो असा निघेल असं मला खरंच वाटलं नव्हतं. आणि तू मला बोलते, पण राघवने सुद्धा त्याची चौकशी केलीच होती ना, त्यामध्ये सुद्धा सगळं चांगलंच त्याच्याबद्दल कळलं होतं. आणि त्यावर अन्वी म्हणते, हो अगदी बरोबर बोलते तू, राघव मामाने सुद्धा त्याची चौकशी केली होती आणि त्यात सगळं काही त्याच्याबद्दल पॉझिटिव्हच कळलं होतं. मात्र त्यानंतर जेव्हा राघव मामाला खरं काय आहे ते कळलं तेव्हा त्याने तुम्हा सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. निदान एक बायको म्हणून तू तरी त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा होता ना. मात्र राणी अन्वीचं बोलणं ऐकून न घेता तिच्याशीच वाद घालत असते. आणि मग त्यावेळी रत्नाकर म्हणतो की राणी शांत हो, अन्वी जे काही बोलत आहे ते चुकीचं नाही आहे. त्यामुळे राणी अजून चिडते. तर रत्नाकर सगळ्यांनाच म्हणतो की आपल्या हातून चूक झाली आहे आणि त्याबद्दल आपण राघव आणि सिंधूची माफी मागायलाच हवी. तर राजश्रीसुद्धा म्हणते की आपण राघववर विश्वास ठेवायला हवा होता, त्या विशालच्या गोड गोड बोलण्याला भुलायला नको होतं, खरंच आपल्या हातून चूक झाली. तर रुक्मिणी अन्वीला म्हणते की अन्वी, आत्ता तू जे काही बोलत आहे ते जरी बरोबर असलं ना तरी तू हे आम्हाला सांगण्याची काही गरज नाही आहे. मात्र अन्वी काही गप्प बसत नाही आणि मग त्यानंतर ती सरळ राणीला म्हणते की मधुमामी, तुझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे का? तुम्ही सगळ्यांनी राघव मामाला आणि सिम्माला एकमेकांपासून दूर करण्याचा, वेगळं करण्याचा कितीही प्रयत्न केला ना तरी शेवटी डेस्टिनी त्यांना एकत्र आणतेच. आणि अन्वीचं ते बोलणं ऐकून राणी खूपच चिडते. तरी तर सगळेजण काही न बोलता फक्त खाली मान घालून उभे असतात. मात्र रुक्मिणी पुन्हा एकदा अन्वीला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण अन्वी काही ऐकायला तयारच नसते. आणि हा सगळा प्रकार बघून ऋतुजा हसतच रेश्माला म्हणत असते की आपल्या घरात जर एखादा लेखक राहत असताना तर त्याला किती स्टोरीज लिहायला भेटल्या असत्या. त्यावर रेश्मासुद्धा हसत म्हणते, हो आई, अगदी बरोबर बोललात, मी सुद्धा हाच विचार करत होते. तर इकडे अन्वी सगळ्यांना सांगत असते की तुम्हाला का दिसत नाही आहे राघव मामाचं आणि सिम्माचं एकमेकांवर किती प्रेम आहे ते. तुम्ही प्रत्येक वेळी तुमचा इगो मध्ये आणता आणि तुमच्याच इगोमुळे या दोघांचंही आयुष्य हेल झालं आहे. त्यावर रुक्मिणी म्हणते की अन्वी, लग्न म्हणजे काही भातुकलीचा खेळ नाही आहे आणि तू अजून लहान आहे, तू यात पडू नको. मात्र अन्वी म्हणते की आजी, जर मी काही बोलले नाही तर फॅक्ट्स बदलणार आहेत का? आणि मला माहिती आहे लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ नाही आहे, म्हणूनच मी हे सगळं काही बोलते, कारण या लग्नामध्ये ना राघव मामा खुश आहे, ना सिम्मा खुश आहे आणि ना तुझी लाडकी सून मधुराणी मामी.
पुढे ती रडतच असंही म्हणते की जी गोष्ट मला कळते, मला समजते, ती तुम्हाला का नाही कळत? सिम्माचं आणि राघव मामाचं एकमेकांवर किती प्रेम आहे माहिती आहे ना तुम्हाला? पण ते दोघेही फक्त सोसायटीचं प्रेशर घेतात, लोक काय म्हणतील याचा विचार करतात. आणि अन्वीचं ते बोलणं ऐकून सिंधू मनाशी म्हणते की अन्वी जे काही बोलते ते खोटं नाही आहे, माझं आणि राघवचं अजूनही एकमेकांवर प्रेम आहे. मात्र त्यानंतर ती लगेच स्वतःला सावरत म्हणते की नाही सिंधू, तू असा स्वार्थीपणाचा विचार नाही करू शकत. मात्र त्यानंतर राघव राणीकडे जात म्हणतो की मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. त्यावर राणी विचारते काय? राघव म्हणतो की अन्वी लहान आहे पण तरीही तिला माझं मन कळलंय. आणि मग तो सगळ्यांसमोरच राणीला सांगतो की आपण हे लग्न विनूसाठी केलं होतं, पण मी खरंच आता हे नातं निभावू शकत नाही. माझं सिंधूवर प्रेम आहे आणि मी तिच्याशिवाय नाही राहू शकत. आणि राघवचं ते बोलणं ऐकून घरातील सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. तर राघव राणीला सांगतो की मला माफ कर, पण आता मी तुझ्यासोबत नाही राहू शकत. मी आपलं नातं निभावण्याचा आत्तापर्यंत खूप प्रयत्न केला, पण आता ते शक्य नाही आहे. आणि राघवचं हे बोलणं ऐकून अन्वी खूपच खुश होते. राणी मात्र रागातच सिंधूकडे बघत असते. आणि त्यावेळी मग सिंधू म्हणते की राघव हे काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का? त्यावर राघव तिच्याजवळ जात म्हणतो की सिंधू, तुलाही माहिती आहे की आपल्या दोघांचं एकमेकांवर अजूनही प्रेम आहे, मग तू ही गोष्ट का नाकारतेस? मात्र सिंधू काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणते की राघव, या सगळ्याचा मधुताईंना किती त्रास होतोय कळतंय का? मात्र राघव म्हणतो की सिंधू, आता मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. आणि ते ऐकून राणी रागातच तेथून निघून जाते. तर सिंधू तिच्या पाठोपाठ जाण्यासाठी निघते, मात्र राघव तिला थांबवतो. तो म्हणतो की सिंधू, मला माहिती आहे तुझं माझ्यावर प्रेम आहे आणि तू जरी बोलली नाही ना तरी ते तुझ्या डोळ्यांतून दिसतंय. मात्र त्यावेळी सिंधू म्हणते की राघव, तुम्ही ज्या सिंधूवर प्रेम केलं होतं ती मी नाही आहे, माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे. आणि सिंधूचं ते बोलणं ऐकून राघव पूर्णपणे खचून जातो. तो सिंधूला समजावण्याचा प्रयत्न करतो, पण सिंधू रडतच तेथून निघून जाते. आणि मग त्यानंतर राजश्री राघवला म्हणते की राघव, आता तू सुद्धा आराम कर, या सगळ्या गोष्टी आपण नंतर बोलू. आणि मग त्यानंतर सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात. त्यानंतर सिंधू एकटीच तिच्या रूममध्ये बसलेली असते. तिला सतत घडलेला प्रकार आठवत असतो आणि ती रडतच मनाशी म्हणत असते की राघव, मला माहिती आहे आपल्या दोघांचं एकमेकांवर अजूनही प्रेम आहे, मात्र आज तुम्ही जे काही केलं आहे त्यामुळे मधुताईंना खूप त्रास झाला आहे आणि आपण आपल्या स्वार्थासाठी त्यांना असं एकटं नाही पाडू शकत.
आणि तुम्ही विनूसाठी त्यांच्याशी लग्न केलं होतं. विनू तुम्हाला त्याचे आई बाबा मानतो. आत्तापर्यंत मी सावीला तिच्या बाबांसाठी झुरताना बघितलं आहे. आत्ता मी विनूला त्याच्या आईसाठी झुरताना नाही बघू शकत. आपलं एकमेकांवर कितीही प्रेम असलं ना तरी आता आपण आपला विचार करणं योग्य नाही आहे. तर दुसरीकडे राघवसुद्धा बाल्कनीत उभा असतो. त्यालासुद्धा सतत सिंधूचं बोलणं आठवत असतं की माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे. आणि मग तो मोठ्याने ओरडून म्हणतो की नाही, असं असूच शकत नाही. मला माहिती आहे सिंधूचं माझ्यावर प्रेम आहे, ती बदललेली नाही आहे, तिचं अजूनही माझ्यावर प्रेम आहे, मग तरीही ती हे सगळं का नाकारतीये? आणि मग तो मनाशीच म्हणतो की सिंधू प्लीज, आधीच खूप उशीर झाला आहे, आता अजून उशीर करू नको. तर दुसरीकडे सिंधू रडतच स्वतःशी म्हणत असते की आता खूप उशीर झाला आहे राघव, आता आपण दोघेजण अशा वळणावर आलो आहोत जिथे आपल्याला स्वतःचा विचार करता येणार नाही, आपल्याला दुसऱ्यांचाच विचार करावा लागेल, मला माफ करा. तर इकडे राजश्री राघवजवळ जाते, त्यावेळी राघव रडत असतो. तिला पाहून तो पटकन त्याचे डोळे पुसतो. तर राजश्री म्हणते की राघव, डोळ्यातील पाणी लपवून काही उपयोग नाही आहे, कारण आईला आपल्या मुलाची प्रत्येक गोष्ट कळत असते. आणि मग ती राघवला सांगते की राघव, आज तू राणीसोबत जे काही वागला ना ते खूप चुकीचं होतं. त्यावर राघव म्हणतो पण आई मी काय करू, मी हे नातं निभावण्याचा खरंच खूप प्रयत्न केला पण नाही मला शक्य होत. त्यावर राजश्री म्हणते की मला माहिती आहे, मात्र ही सगळी गोष्ट ज्या प्रकारे राणी समोर आली तशी यायला नको होती. कितीही काही झालं तरी तुम्ही दोघेजण नवरा बायको आहात आणि नवरा बायकोमधील काही गोष्टी त्या दोघांमध्येच राहायला हव्यात. तू आधीच राणीला विश्वासात घेऊन हे सगळं सांगायला हवं होतं, असं सगळ्यांसमोर नाही. आणि मग राघवलाही त्याची चूक लक्षात येते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राघव पुन्हा एकदा सिंधूला समजवण्यासाठी जातो की सगळं काही ठीक होईल, तू काळजी करू नको. पण त्याच वेळी राणी त्या ठिकाणी येते आणि त्यावेळी ती व्हीलचेअरवर असते. त्यानंतर सिंधू आणि राघव तिला तिच्या रूममध्ये घेऊन जातात आणि पुन्हा बाहेर पडतात. आणि त्यावेळी राणी हसतच व्हीलचेअरवरून उभी राहते आणि म्हणते की सिंधू, आता बघ मी तुझ्या आयुष्याची कशी वाट लावते ते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.